महागुरू अभिनेते sachin pilgaonkar यांनी फक्त मराठीतच नाही तर हिंदी चित्रपटसृष्टीतही आपलं नाव कमावलंय. लहानपणापासूनच काम करत त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनात आपलं स्वतःचं असं वेगळं स्थान निर्माण केलं. शोले असो किंवा अशी ही बनवाबनवी, आयत्या घरात घरोबा, आम्ही सातपुते, नवरी मिळे नवऱ्याला अशा अनेक चित्रपटांमधून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. नुकत्याच एका मुलाखतीमध्ये sachin pilgaonkar यांनी आपण वयाने लहान दिसत असल्याची खंत व्यक्त केली. त्यांनी म्हटलं की, मी अभिनेता म्हणून गेली बासष्ट वर्ष इंडस्ट्रीत काम करतोय, पण अजूनही मला कोणी वकील बनवलं नाही. एकानेही मला इन्स्पेक्टरचा रोल दिला नाही. एका पिक्चरमध्ये मला डायरेक्ट जेलर बनवलं होतं. सिटी ऑफ ड्रीम्समध्ये माझी पॉलिटिशियन बनण्याची इच्छा पूर्ण झाली, पण मी अजूनही पत्रकार, इन्स्पेक्टर, वकील झालो नाही. का? का असं वाटतं लोकांना की मी अजूनही लहान दिसतो? आता याच्यावरती पण मला ट्रोलिंग होणार, पण होऊ दे, मला काही फरक पडणार नाही. तर मग तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुम्हाला sachin pilgaonkar यांचा कोणता सिनेमा आवडतोय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.